खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका घनदाट जंगलात एक शेळीचं पिल्लू भरकटत भरकटत येऊन पोचलं. हिरवेगार गवत पाहून ते जंगलाच्या आत चालल्या गेलं. भरपूर हिरवे गवत खाऊन त्याचे पोट भरले होते. तो जेव्हा परत जायला निघाला तेव्हा दोन कोल्ह्यांनी त्याला घेरले. हे बघून बकरीचे पिल्लू घाबरले आणि आईला हाक मारायला लागले.
मे मे, आई आई मला वाचव.
हे पाहून दोन्ही कोल्हे हसायला लागले. एक कोल्हा म्हणतो कसा, वाह काय ताजे अन्न आहे, हे खाल्ल्यानंतर तर आज मस्त मेजवानी होईल, वाह. आणि दोघेही त्याला पकडायला पुढे सरसावतात. तेवढ्यात बकरीची आई त्याला शोधत शोधत तेथे येते. दुसरा कोल्हा म्हणतो कसा, अरे वा, आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, वा मुलासोबत आई पण फ्री, वा रे वा, काय मज्जा येईल आज. आणि दोघेही कोल्हे हसायला लागतात. यावर त्या शेळीची आई म्हणते,
बस बस, जास्त हसू नका, नाहीतर तो सिंहराजा येईल आणि तुम्हाला खाऊन टाकेल.
सिंहराजा? पण का?
सिंहराजानेच तर आम्हाला इथे राहायला सांगितले आहे. ते आमची शिकार करणार आहे. तुम्ही जर आम्हाला खाल्ले आणि हे जर सिंहराजाला कळले तर ते तुम्हाला मारून खाऊन टाकेल.
शेळीची आई म्हणाली, पण आम्ही तुम्हाला खाल्लं ते सिंहराजाला कसं कळणार?
तुम्हाला का सिंह मूर्ख वाटतोय? त्या हत्तीकडे बघा, त्याला आमच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले आहे. पण तरीही तुमची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला खाऊ शकता, पण त्यानंतर जर तुमच्या जीवाला काही बरे वाईट झाले याचा विचार नक्की करा हं?
आणि हे ऐकून दोन्ही कोल्हे तणावग्रस्त झाले. एक कोल्हा म्हणतो, मला वाटतं ही बकरी खरं बोलते. सिंहाच्या तोंडातून एक तुकडा हिसकावून घेणं म्हणजे स्वतःच त्याची शिकार होणे. नको रे बाबा, आपला जीव वाचवलेला बरा. आणि दोघेही तिथून पळाले. आई शेळीही तिच्या पिलाला घेऊन तेथून निघू लागते. मग काही अंतर गेल्यानंतर एक सिंह त्यांच्या समोर येतो. सिंहाला पाहून लहान बकरी घाबरते. शेळी आणि त्या पिल्लाला बघून तो सिंह गर्जना करत पुढे येतो. त्या शेळीची आई म्हणते,
थांबा सिंहराजा, नाहीतर सिंहीण राणी रागवेल.
कुठं आहे ती सिंहीण? ती काय माझं वाकडं करू शकते? सिंहाने विचारले.
मी तुमच्या सिंहिणीबद्दल बोलते महाराज. तुम्हाला काय वाटलं की या घनदाट जंगलात पिकनिकला आली आहे? नाही महाराज, मला त्या सिंहिणीने पकडले आणि मला इथे त्या येईपर्यंत थांबायला सांगितले. त्या म्हणत होत्या की आज मी माझ्या सिंहराजाला मस्त शेळीची मेजवानी देईल.
शेळी म्हणाली.
पण मी कसा विश्वास ठेवू? सिंहाने विचारले.
नका विश्वास ठेवू, माझं काय जातंय, पण नंतर तुम्हाला तुमच्या सिंहिणीच्या रागाला सामोरं जावं लागेल. मग नका सांगू की तुम्हाला आधी का नाही सांगितलं ते.
तू खरं बोलतेस. बायकोशी कोण पंगा घेईल? मीच चालला जातो. नंतर सिंहीन तुम्हा दोघांना माझ्याकडेच घेऊन येणार आहे ना. आणि असं म्हणत सिंह तिथून निघून जातो. सिंह निघून जाताच शेळी आपल्या पिलासह गावाच्या दिशेने निघून जाते आणि तिचे आणि तिच्या पिलाचे प्राण वाचवते. तर मित्रांनो, या गोष्टीतून काय समजले की आपण आपल्या बुद्धीचा वापर केला तर प्रत्येक अडचण ही सोपी होते. काय बरोबर ना?
खूप दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक सिंह राहत होता. शिकार करण्याच्या शोधात असताना तो एका पिंजऱ्यामध्ये अडकतो. खूप प्रयत्न करूनही त्याला पिंजऱ्यातून बाहेर निघता आलं नाही. तो जोर जोरात ओरडायला लागला. पिंजऱ्यामध्ये इकडे तिकडे चकरा मारायला लागला आणि तो नाराज होऊन बसला. काही वेळानंतर त्याने तिथून एका माणसाला जाताना बघितलं. तो माणूस खूपच साधा आणि सरळ व्यक्ती होता. तो पिंजऱ्याच्या जवळून जात असताना सिंह प्रेमाने त्याला बोलू लागला.
हे सज्जन माणसा, तुला माझ्या राज्यात बघून मला खूप आनंद होत आहे. हे तर माझं नशीब आहे, परंतु मला माफ कर, मी तुझे चांगल्या प्रकारे स्वागत सुद्धा करू शकत नाही, कारण की कोणत्या तरी दुष्ट माणसाने मला या पिंजऱ्यात कैद केलं आहे. तुम्ही मला त्या दुष्ट शिकाऱ्यापेक्षा साधे आणि खूप सरळ वाटत आहात.
तो सज्जन माणूस आश्चर्यचकित झाला. त्याला सिंहावर दया आली. तो सिंहासोबत प्रेमाने बोलू लागला. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसापेक्षा वेगळा असतो. तुला या जगात काही चांगले व काही वाईट लोकही भेटतील. सगळे लोक सारखे नसतात. बरं जाऊ दे, मी तुझी काही मदत करू शकत असलो तर मला नक्की सांग.
होय माझ्या मित्रा, तू जर मला पिंजऱ्यातून बाहेर काढलंस तर मी तुझे उपकार आयुष्यभर विसरणार नाही.
तो माणूस थोडासा घाबरला. पण मला जरा शंका येतेय, जर मी तुला इथून बाहेर काढलं तर तू मलाच मारून खाऊन टाकशील.
नाही नाही माझ्या मित्रा, भले मी तुला कसं काय खाणार, तू तर माझे प्राण वाचवणार आहेस. मी तुला कसं खाऊ शकतो? मी तर तुला आयुष्यभर विसरणार नाही.
तो सज्जन माणूस सिंहाच्या बोलण्यामध्ये अडकला. त्याने समोर येऊन पिंजऱ्याचा दरवाजा उघडला.
सिंह पटकन बाहेर आला. त्या माणसाच्या समोर उभा राहिला आणि जोरात गर्जना करायला लागला. सिंहाचे हे भयानक रूप पाहून त्या माणसाचे हातपाय कापायला लागले. तो घाबरला.
प्रिय मित्रा, मी इतका कृतघ्न नाहीये. तू मला या पिंजऱ्यातून स्वतंत्र केलंयस. आता माझं कर्तव्य आहे की मी पण तुला या पापी शरीरातून मुक्त करू आणि माझी भूक भागवू. <laughs>
तो माणूस घाबरत बोलला, परंतु सिंह, तू जोपर्यंत पिंजऱ्यात कैद होतास तू मला दयेची भीक मागत होतास आणि आता तुझ्या बोलण्यामध्ये एवढा बदल कसा काय झाला?
ते सगळं सोड आणि देवाला शेवटची प्रार्थना कर आणि मरायला तयार हो. मी तुला आता खाणार आहे. <laughs>
तो सज्जन माणूस जोर जोरात रडायला लागला आणि त्याला समजत नव्हतं की काय करावं. तेवढ्यात तिथून एक कोल्हा जात होता. तो माणूस कोल्ह्याला म्हणाला, कोल्होबा, बघा ना, हा कृतघ्न सिंह, मी याला पिंजऱ्यातून स्वतंत्र केलं आणि आता हा मलाच मारून खायचा विचार करत आहे. कृपा करून माझी मदत करा. कोल्हा खूपच हुशार होता. तो सर्व काही समजून गेला. कोल्हा म्हणाला,
मी तुझी मदत तेव्हाच करीन जेव्हा तू सगळी हकीकत मला सुरुवातीपासून सांगशील.
तेव्हा त्या माणसाने सगळी हकीकत त्याला सांगितली. कोल्हा समजला की भानगड काय आहे. तो हुशारीने म्हणाला,
मला समजत नाहीये की तू काय बोलतोयस ते. तू जर मला माझ्या डोळ्यांसमोर सगळी हकीकत प्रत्यक्षात करून दाखवशील तर तुझी मी काही मदत करू शकेन. मला सांग, जेव्हा तू इथून चालला होतास तेव्हा सिंह कुठे होता?
सिंह पिंजऱ्यात होता, तो माणूस म्हणाला.
बरं सिंह महाराज, तुम्ही जरा पिंजऱ्यात जाऊ शकता का?
नंतर सिंह पिंजऱ्यात गेला.
हा दरवाजा कशा प्रकारे लावलेला होता जेव्हा सिंह पिंजऱ्यात होता?
हा दरवाजा बाहेरून लावलेला होता, असं म्हणतच त्या माणसाने बाहेरून दरवाजा लावला आणि कोल्ह्याला सर्व गोष्टी सांगितल्या. नंतर तो माणूस दरवाजा उघडणार इतक्यातच कोल्हा जोरात बोलला.
मूर्खा, <laughs> मी तर हे सर्व नाटक करत होतो सिंहाला परत कैद करण्यासाठी. आता घरी जा आणि आपलं जीवन आनंदामध्ये जग, समजलं?
त्या माणसाने कोल्ह्याचे आभार मानले आणि त्याच्या घरी गेला. तर मुलांनो, आपल्याला या गोष्टीतून काय बोध होतो की जर तुम्ही एकदा चूक केलीत तर त्याला चूक म्हणता येईल, परंतु जर तुम्ही नेहमी नेहमी एकच चूक करत राहाल तर त्याला मूर्खपणा म्हणतात.